महाराष्ट्रामध्ये कोकण बोर्डाने पुन्हा एकदा बाजी मारली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये विधी चिंदरकर 99.40%, ध्रुव तेंडुलकर 99.40% गुण मिळवून तालुक्यात अव्वल आले आहेत. तसेच सावंतवाडीमधील रेश्मा संदेश पालना हिला देखील 99.40% गुण मिळाले आहेत. या विद्यार्थ्यांचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. पहा या गुणवंत विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
हं. हं.
नीट नीट वाक, नीट वाक, दोन्ही हाताने वाकायला उंच झाला.
मार्क्स बघून तर खूप आनंद झालेला होता. शिक्षकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला, नेहमी मला सांगत होते की तू नक्की एवढ्यापर्यंत पोचशील, ते त्यांची जी पण इच्छा होती तीसुद्धा पूर्ण झाली. माझ्या आईबाबांनासुद्धा खूप आनंद झाला आहे. त्याच्यामुळे मला स्वतःवर सुद्धा खूप अभिमान वाटत आहे. आणि एवढी वर्षभर मेहनत केली होती, तब्येत बरी नसताना देखील अभ्यास करत होतो, परीक्षा खूप दिल्या आहेत, एक्स्ट्रा परीक्षा, एक्स्ट्रा पेपर सॉल्व्ह केले आहेत. एवढी सगळी जी मेहनत घेतली त्याचं योग्य ते फळ आम्हाला आज मिळालं आहे. त्याच्यासाठी खूप छान वाटत आहे. आणि आमच्या शिक्षकांनी खूप आम्हाला मदत केली आहे. खूप आमच्यासाठी त्यांनी देखील रात्रंदिवस मेहनत घेतली आहे. त्यांच्यामुळे त्यांचेसुद्धा मी खूप आभार मानेन.
काय पुढे बनायची इच्छा?
मी आता ह्याच्यानंतर नीटसाठी तयारी करत आहे. मी मेडिकल क्षेत्रामध्ये करिअर करणार आहे.
खूप आनंद होत आहे. शाळेने घेतलेले सर्व शिक्षक आणि शिक्षकांमुळे शक्य झालं आहे. आमची शाळेत वेगवेगळे बॅचेस, वेगळे क्लास शाळेने ठेवले आणि सतत परीक्षा, वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व परीक्षेमुळे हे यश संपादन झाले आहे. माझ्या शिक्षकांना आणि सर्व आईवडिलांचे मी आभार मानू इच्छितो आणि माझ्या शिक्षकांची इच्छा पूर्ण केली, त्याचप्रमाणे आनंद झालेला आहे मला खूप. या
कुठलाही क्लास न लावता मार्क पडले?
मला कुठलाही क्लास मी लावला नव्हता, त्यामुळे फक्त शाळेच्या या शिकवलेल्या शिक्षकांनी सांगितलेल्या पद्धतीने अभ्यास केला, त्यामुळे फक्त शिक्षकांमुळे मला हे मार्क पडले आणि आनंद वाटत आहे.
काय बनायची इच्छा?
मला पुढे वैद्यकीय क्षेत्रात जायचं आहे, त्यासाठी नीटची तयारी करणार आहे.
नमस्कार, मी कुमारी रेश्मा संदेश पालव. आताच इयत्ता 10वीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये मला 99.40% एवढे गुण प्राप्त झाले. यामध्ये सर्वात प्रथम मला माझ्या आजोबांचे लहानपणापासून मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. त्याचप्रमाणे माझे आई वडील, माझी आजी यांचेही बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली या शाळेचे सर्व शिक्षक यांचेही खूप मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तसेच इन्सुली गावातील सर्व ग्रामस्थ आणि शालेय संस्था यांचेही प्रोत्साहन मिळाले. या सर्वांच्या पाठिंब्यामुळे मी आज हे यश संपादन करू शकले. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.